ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि मी सगळेच लोक संभ्रमात असतील, मीडिया बी असेल, माझ्याकडे बरीच लोक भेटायला येतात. म्हणून मी आजच सांगतो की आपला आपल्या विचाराचा, बाबुराव अण्णांच्या विचारांना प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार हा यशवंत मानेच आहे. त्यामुळं त्यामुळं आपला उद्याचा उमेदवार हा यशवंत मानेच असतील याची फुलगाठ बांधून आपण सगळ्यांनी काम करायचं आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर आता Maharashtra त विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून साधारणतः ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात विधानसभेचे बिगुल वाजतील अशी शक्यता वर्तवली जाते. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीत देखील याचे पडसाद उमटतील अशी अपेक्षा महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील अनेक नेते व्यक्त करीत असल्याचं दिसून येत आहे. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत फरक असून विधानसभा निवडणुकीत त्या त्या मतदारसंघातील नेते प्रबळ दावेदार असतात आणि पक्ष नव्हे तर प्रबळ गट म्हणून तालुक्याच्या राजकारणावर आपला मोर्चेबांधणी करीत असतात, असेच निरीक्षण राजकीय निरीक्षक नोंदवत आलेत. सोलापूर जिल्ह्यातही अनेक विधानसभा मतदारसंघात हेच चित्र पाहावयास मिळत आहे. नेते ज्या पक्षात त्या पक्षाच्या नाहीत तर नेत्यांच्या पाठीमागे समर्थक असे चित्र दिसून येत आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघात माजी आमदार राजन पाटील समर्थक आणि राजन पाटील विरोधक असे दोनच राजकीय प्रवाह राहिलेत. विधानसभा निवडणुकीत राजन पाटील यांनी मैदानात उतरवलेला उमेदवार पराभूत करण्यासाठी मोहोळ मतदारसंघातील विविध राजकीय पक्षाचे समर्थक एकत्र येत उमेदवार देताना दिसून येत आहेत. तर याचा विरोधी गटाचे समर्थन न मिळाल्यानं नाराज होत अपक्ष अथवा इतर कुठल्या तरी पक्षाकडून उमेदवारी घेत काही जण निवडणूक लढवीत आल्याचं मागील तीन विधानसभा निवडणुकीत दिसून आलं आहे. मात्र माजी आमदार राजन पाटील हे मतदारसंघाची आमदारकी खेचून आणण्यात विजयी ठरत आले आहेत. मात्र दोन हजार नऊ नंतर प्रत्येक विधानसभा निवडणुकीत एकदा विजयी झालेल्या आमदारास ते पुन्हा उमेदवारी देत नाहीत असं म्हटलं जात आलंय. तशी टीकाही विरोधक त्यांच्यावर करताना दिसून आले. मात्र यावेळी माजी आमदार राजन पाटील यांनी विरोधकांचा आरोप आणि चर्चेस फाटा देत विद्यमान आमदार यशवंत माने हेच पुढचे उमेदवार असतील असं आज मोहोळ येथे पार पडलेल्या समर्थकांच्या बैठकीत जाहीर करून टाकलंय. यापूर्वी दोन वर्षांपूर्वी अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या मेळाव्यात बोलताना मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे पुढचे आमदार यशवंत माने असतील असे संकेत दिले होते. पण आता आज प्रत्यक्ष घोषणाच करून टाकल्यानं मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी माजी आमदार राजन पाटील आणि आमदार यशवंत माने यांनी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू केल्याचंच म्हटलं जात आहे. आता मोहोळ तालुक्यातील राजन पाटील विरोधी राजकीय प्रवाह आपला उमेदवार जाहीर केव्हा करणार अशी चर्चा या निमित्तानं होणार आहे.